हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे बालुशाहीची. बालुशाही अगदी परफेक्ट कशी बनवायची मी या व्हिडिओमधून तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, मग बालुशाही जी आहे ती एकदम परफेक्ट तयार होईल. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला आता बालुशाही बनवण्यासाठी सर्वप्रथम 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे, नंतर अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, नंतर खायचा सोडा घ्यायचा आहे आपल्याला, नंतर पाणी घ्यायचं आहे, 1 वाटी साखर, केशरी कलर, कुठलाही कलर यूज करू शकता, विलायची आणि नंतरही पाणी. एवढं खालचं साहित्य जे आहे ते आपल्याला चाचणी बनवण्यासाठी लागणार आहे, ते नंतर पाहूया. तर आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे बालुशाही बनवण्यासाठी. तर दोन्ही वाट्यातलं पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यात सगळंच तूप जे आहे ते टाकून घ्यायचे. तूप टाकून झाल्यानंतर त्यात मीठ टाकायचे. मीठ जास्त टाकायचं नाही, कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकायचे, म्हणजे अगदी छान टेस्ट येते, जास्त छान टेस्ट येते. आणि आता हे हलक्या हाताने आपल्याला तूप टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. बालुशाहीला आपल्या जे चपातीसाठी कणिक मिळतो तशा पद्धतीने मळायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने अलवार अलवार मळून घ्यायचे. जास्त दाबल्यानंतर आपली बालुशाही जी आहे ती फुलणार नाहीये, त्यामुळे हलक्या हलक्या हाताने करायचे. आणि पाहू शकता तूप टाकल्यानंतर आपला असा गोळा आला पाहिजे. त्यात आता एवढं 1 ग्लास पाणी जे आहे तेवढंच या पिठाला पुरेसं होते. नंतर थोडंसं सुद्धा पाणी यात टाकायचं नाहीये, एवढ्याच पाण्यात मळून घ्यायचे. पाहू शकता अगदी अशाच हलक्या हाताने मळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्यायचे, एकदाच पाणी ओतायचं नाहीये. पाहू शकता अशा पद्धतीने आपली कणिक जी आहे ते तयार झाली पाहिजे. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर एक 10 ते 20 मिनिट मी भिजायला घातलं होतं. भिजून झाल्यानंतर आपल्याला बालुशाही करायला घ्यायचे. तर पाहू शकता अशा प्रकारे एक गोळा करायचा आहे किंवा बॉल करायचा आहे आणि त्याला मधून बीळ पाडायचे. पाहू शकता असं होल करायचं आहे मध्ये.
अशाच सर्व बालुशाही तयार करायच्यात. पाहू शकता मी जसं करत आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपल्याला बालुशाही तयार करायच्यात. आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व बालुशाही तयार करून घ्यायच्यात. तर आपल्याला यात 1.5 वाटी साखर घ्यायची आहे आणि 2 वाट्या मी यात पाणी टाकलेले. आपण गुलाबजामसाठी पाक तयार करतो सेम तशाच प्रकारे आपल्याला पाक तयार करायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे एक तारी चाचणी याला आली पाहिजे. पाहू शकता यात मी विलायची टाकलेली आहे आणि आता केशरी रंग टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता किती चाचणी आलेली आहे आता. आणि आता यात आपल्याला बालुशाही तळण्यासाठी टाकून घ्यायच्यात. तेल मी तापायला ठेवलं होतं आधीच. आपल्याला लो फ्लेमवरच, सॉरी मीडियम फ्लेमवर आपल्याला बालुशाही तळून घ्यायच्या आहेत, हाय फ्लेमवर घ्यायच्या नाही आहेत. पाहू शकता मीडियम फ्लेमवरच आपल्याला बालुशाही तळायच्यात, नाहीतर आतून बालुशाही जी आहे ती कच्ची राहील. तर याला बालुशाही लाल कलरमध्ये आली पाहिजे. पाहू शकता अशा प्रकारे तळून घ्यायच्यात. पाहू शकता आपल्या बालुशाही जे आहेत ते आता तळून झालेले आहेत. आपल्याला आता ह्या पाकामध्ये सोडून द्यायच्यात. गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाहू शकता आता आपल्या बालुशाही जे आहेत ते खूप छान तयार झालेल्या आहेत. थोडासा वेळ गेल्यानंतर याच्यावर जे पाणी दिसते तेही सुकून जाईल. लगेचच काढले आहेत त्यामुळं झालेलं आहे, परंतु पाकामधून आपल्याला लगेच बालुशाही काढायची आहे, जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हॅलो किचनला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करून कमेंटमध्ये नक्की सांगा आजची बालुशाही कशी झाली आहे. तोपर्यंत बाय.